मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. शुभविवाह ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे भूमी ह्या आकाशला सांगते की मला आता बरं वाटतंय, तू नको माझी काळजी करू. त्यावेळेस आकाश बोलतो की भूमी, तुला जर ही नोकरी करणं शक्य नसेल तर तू ही नोकरी सोडून दे आणि खरोखर हे कम्फर्टेबल नाहीये, असं पण आता इकडे हा आकाश या भूमीला सांगतो. त्यावेळेस आता इकडे भूमी ह्या आकाशकडे बघते, तर आता ही भूमी बोलते की नाही आकाश, अरे तुला पण माहित आहे माझ्या घरची परिस्थिती काय आहे ती, आणि त्यामध्ये ही नोकरी सोडायची ते नाही बरोबर वाटत रे मला, असं पण आता इकडे भूमी या आकाशला सांगते. त्यावेळेस आता इकडे आकाश बोलतो की बरं बघ मग तुझ्यावर. त्यावेळेस आता इकडे भूमी बोलते की तू आत्ता पण बघितलं, पारितोष सरांनी बाहेर सुद्धा सर्वांसमोर किती स्टँड घेतला होता तो. आपल्याला आता नोकरी सोडायची नाहीये हे तर मला ऑलरेडी पूर्णपणे कळून चुकलंय, असं पण आता इकडे ही भूमी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता आकाशच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता तो फोन रागिणीचा असतो. तर आता तेवढ्यामध्ये भूमी समोर बसलेली असताना हा आकाश उठतो आणि फोनवर बोलण्यासाठी थोडासा साईडला जातो. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये आकाशला आपल्या मोबाईलवरती या रागिणीने काही SMS सुद्धा टाकलेले असतात आणि आकाश तू पटकन घरी ये, मी तुझ्या आवडीचे काही पदार्थ बनवलेत, असं सुद्धा त्या SMS द्वारे आकाशला या आपल्या आईने पाठवलेले असतं. त्याच वेळेस इकडून आता निलांबरी काही मेसेज पाठवत असते, ते मेसेज कट करत असते, डिलीट मारत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे हा भूमीचा जो भाऊ असतो तो तिथे येतो आणि आपल्या आईला आई असं बोलताच लगेच निलांबरी तो मोबाईल खाली टाकून देते आणि खूप टेन्शनमध्ये येते. आता हा भूमीचा भाऊ या आपल्या निलांबरी समोर येतो आणि बोलतो की अगं तू माझ्या मोबाईलमध्ये काय करत होतीस? त्यावेळेस आता इकडे ही निलांबरी थोडंसं नाटक करू लागते आणि बोलते की अरे तू तर अगदी वायूच्या वेगासारखं काम करतो रे आणि खरोखर तू माझाच मुलगा आहे ना, त्यामुळे वाया नाही जाणार, मी पण बघ कशी वायू वेगाने काम करते, असं पण निलांबरी ह्या आपल्या मुलाला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही निलांबरी बोलून जाते की तू तुझं काम कर, मी माझं काम करते. तेवढ्यामध्ये हा मुलगा आता आपल्या आईकडे बघतो. पुढे असं बघायला मिळतं की आता आकाशने मोबाईलवरती सर्व काही SMS वाचलेले असतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे आकाश ह्या आपल्या भूमीला बोलतो की मला थोडंसं लवकर निघावं लागेल. त्यानंतर इकडे भूमी बोलते की काय रे, काय आहे आज वेगळा बेत. त्यानंतर इकडे आकाश या भूमीला सांगतो की आता तू माझ्या रोज डोळ्यासमोर आहे ना, त्यावेळेस मला थोडंसं स्मार्टनेसच राहावं लागेल ना, असं पण आता आकाश या भूमीला सांगतो. त्यानंतर आता भूमी सुद्धा आकाशचं खूप कौतुक करत असते. भूमी आकाशला बोलते की माझा नवरा खूप देखणा आहे, स्मार्ट आहे, असं पण आता इकडे भूमी या आकाशला बोलते. त्यानंतर आता आकाश बोलतो की चल निघतो भूमी मी. तर भूमी बोलते की ठीक आहे, व्यवस्थित जा, काळजी घे. त्यावेळेस आता भूमीला आकाश हो असं बोलतो आणि आपली बॅग घेऊन लगेच ऑफिसच्या बाहेर पडतो.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे भूमी आपला मोबाईल हातात घेते तर प्रशांतचे SMS या भूमीच्या मोबाईलवरती पडलेले असतात. तेवढ्यात आता भूमी बोलते की हा तर प्रशांतचा SMS आलाय. आता हा SMS या निलंबरीने केलेला असतो. तर हा SMS असतो की गोगटे काका सापडलेत. त्यावेळेस आता इकडे भूमी तो SMS वाचते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता पौर्णिमा ही रागिणीकडे येते आणि पौर्णिमा ही रागिणीला सांगते की आई, मी जे काही आईकडे काम सोपवलं होतं ते अगदी व्यवस्थितपणे पार पडलं बरं का. आणि तुला माहित आहे का आई की निलांबरीने प्रशांतच्या मोबाईलवरून या भूमीच्या मोबाईलवरती SMS पाठवले, असे पण ही पौर्णिमा या रागिणीला सांगते. असं बघायला मिळतं की आता ही रागिणी किचनमध्ये जे काही काम करत असते ते अगदी सुरेने थोडंसं फास्टली सर्व काही कापीत असते. त्याच वेळेस आता इकडे भूमी ही आपली इकडे बाहेर आलेली असते. तर भूमी ही बोलते की प्रशांतने तर मला SMS केला होता, इथे तर कुणीच आलं नाही. तेवढ्यामध्ये आता भूमी बोलते की थांब, मी आता प्रशांतलाच कॉल करते. असे म्हणत आता भूमी ही प्रशांतला कॉल करणार तर निलांबरी सुद्धा घरातच असते. त्यानंतर इकडे आता ही निलांबरी आपल्या मनाशी बोलते की मला एक म्हणायचं की जेव्हा आता ही भूमी ऑफिसमधून बाहेर पडेल तेव्हा नक्कीच ह्या आपल्या प्रशांतला कॉल केल्याशिवाय ती राहणार नाही, हे मला पूर्ण माहित आहे. तर आता भूमी ही या प्रशांतच्या मोबाईलवरती कॉल करते, परंतु आता निलांबरी त्या टेबलाजवळ थोडंसं झटकायचं येत नाटक करते आणि तेवढ्यात भूमीचा कॉल आलेला या निलांबरीला समजतो. तर निलांबरी लगेच आता थोडंसं खोकला येण्याचं नाटक करते. तेवढ्यामध्ये आता इकडे हा प्रशांत आपल्या आईजवळ येतो आणि बोलतो की अगं आई, तुला काय झालं? तेवढ्यामध्ये आता इकडे प्रशांत जेव्हा पाणी आणण्यासाठी आतमध्ये जातो तर निलांबरी पटकन ह्या प्रशांतचा मोबाईल घेते आणि स्विच ऑफ करून टाकते. तेवढ्यामध्ये हा प्रशांत ही आपल्या आईला पिण्यासाठी पाणी आणून देतो तर भूमीची आई आता पाणी पित असते. इकडे निलंबरी पाणी पित असताना आपल्या मनाशी बोलते की आता तर टेन्शनच नाही ठेवलं, फोनच डायरेक्ट मी कट करून ऑफ करून टाकला, आता काय करेल ती भूमी, असं पण ही आता ही निलंबरी आपल्या मनाशी बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता भूमीसमोर एक व्यक्ती येतो आणि तो बोलतो की मी प्रशांतचा मित्र आहे आणि आपल्याला आता निघावं लागेल, तसं पण तुम्हाला प्रशांतनी सांगितलंच असेल ना, असं पण इकडे हा मित्र या भूमीला बोलतो. तर भूमी हो असं बोलते. त्यानंतर आता भूमी ही या व्यक्तीला सांगते की मला थोडंसं प्रशांतशी बोलायचं होतं, परंतु प्रशांतचा कॉल लागत नाहीये. त्यावेळेस आता इकडे हा व्यक्ती बोलतो की असं बघायला मिळतं की आता इकडे ही भूमी गाडीमध्ये बसते आणि त्या ड्रायव्हरला बोलते की चला. त्यावेळेस आता भूमी गाडीमध्ये बसल्यानंतर इकडे हा जो काही व्यक्ती असतो तो ह्या ड्रायव्हरला गाडी तिकडे घेण्यासाठी सांगतो. तर आता इकडे ही भूमी आपला मोबाईल पर्समधून काढते आणि प्रशांतला कॉल करत असते, परंतु प्रशांतचा फोन काही लागत नसतो. पुढे आता ही मनू ही घरामध्ये नारळाचं तोरण बनवत असते. तेवढ्यामध्ये आजी या मनूला सांगतात की एकदा ते तोरण बनवलं की त्याला थोडंसं हळदी कुंकू लाव, तर मनू हो असं बोलते.
इकडे आकाश सुद्धा समोर बसलेला असतो. तर आता इकडे ही पौर्णिमा ह्या आजीला सांगते की आता मी जे काही हे तोरण आहे ते या ताईंच्या नावाने बांधणार आहे आणि तेवढ्यामध्ये मी ताईंचं नाव घेतलं आणि हे जे काही तोरण आहे नारळाचं ते खाली पडलं आणि हे थोडं अशुभ झालं असं पण आता इकडे ही आज मनू या सर्वांसमोर बोलते. त्यावेळेस आता इकडे ही आजी बोलते की मला सुद्धा असं झालं की आपलं माणूस जर घरामध्ये नसेल तर आता इकडे असं तोरण वाढवलं खूप टेन्शन येतं ग, असं आजी या आपल्या मनूला सांगतात. त्यावेळेस आता इकडे रागिणी खूप टेन्शन मध्ये येते. पुढे असं बघायला मिळतं की आकाश लगेच इकडे मोबाईल घेऊन फोन करत असतो. तर आता इकडे रागिणी लगेच त्या आकाशच्या मोबाईल आपल्या हातात घेते आणि बोलते की कशाला त्या भूमीला कॉल करतोस, ती सुरक्षित असेल, काही प्रॉब्लेम नसेल झाला, असं पण आता रागिणी या आकाशला बोलते. अरे असं बघायला मिळतं की आता इकडे रागिणी बोलते की चल मी तुझ्यासाठी खास कटलेट्स बनवले, एवढे खाऊन घे, असे पण आता इकडे ही रागिणी या आकाशला बोलते आणि बोलते की तू अजिबात भूमीचं टेन्शन घेऊ नको, भूमीला काही झालेलं नाहीये, असं पण इकडे हा आकाशला ही रागिणी सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता लगेच आकाश आपल्या रूममध्ये जातो. त्यावर आता रागिणी लगेच डोळे झाकते, कारण रागिणीचं टेन्शन बाजूला होतं. पुढे असं बघायला मिळतं की आता ही रागिणी आईला बोलते की आई अगं एवढं टेन्शन कशासाठी घेताय तुम्ही, काही होणार नाहीये आणि उचलते तोरण, असं रागिणी या मनूला बोलते. त्यानंतर आता इकडे भूमी ज्या गाडीमध्ये बसलेली असते तिथे एक तो जो काही हा प्रशांतचा मित्र म्हणून गाडीत बसलेला असतो. तर भूमी त्याला बोलते की अरे मी तुला कधी बघितलंच नाही, तू कधीपासून प्रशांतचा मित्र झालास? कारण आता मी त्याच्या सर्व काही मित्रांना ओळखत असते, तुला काही मी अजून बघितलं नाही रे आणि तू काय त्याच्या कॉलेजमधला मित्र नाही वाटत वाटतं, नेमकं तुमची मैत्री कुठे जुळली, असे पण आता इकडे भूमी ह्या मित्राला बोलते. त्यावेळेस इकडे आता हा मुलगा बोलतो की अहो आम्ही कसं आई मुलांचं
असं बघायला मिळतं की आता इकडे भूमी ही ह्या मुलाकडे बघते आणि बोलते की हा नेमकं माझ्याकडे एवढं रागाने कशासाठी बघतोय, असं पण भूमीच्या मनात विचार येतात. त्याच वेळेस आता भूमी त्या ड्रायव्हरला बोलते की अजून किती लांब जायचं आहे. तर आता खूप काही त्या रोडकडे ही भूमी इकडे तिकडे बघत असते, कोणीच काही त्या रोडला नसतं. त्यानंतर आता इकडे भूमी त्या मुलाला बोलते की मला प्रशांतशी बोलायचे, मला प्रशांतचा नंबर द्या. त्यानंतर आता एका ठिकाणी गाडी थांबवतात तर दोन गुंड या भूमीच्या जवळ बसतात आणि गाडी पटकन फास्टमध्ये घेतात. त्यानंतर आता इकडे ही भूमी त्या व्यक्तीला बोलते की नेमकं माझा प्रशांत कुठे आहे, मला त्याच्याशी बोलायचे, भेटायचं आणि ही माणसे कोण बसलीत गाडीत. तर आता इकडे हा व्यक्ती बोलतो की अजिबात काही बोलायचं नाही, तोंड गुपचूप ठेवायचं. आता रागिनी मॅडमशी पंगा घेतल्यावर तुमची भेट फक्त आता वरती देवाकडेच होणार आहे, असे पण आता इकडे हा मुलगा ह्या आपल्या भूमीला बोलतो. तर आता जी काही गुंड गाडीत बसलेली असतात ती ह्या भूमीच्या डोक्याला पिस्तूल लावतात. तर आता ही भूमी खूप मोठमोठ्याने हेल्प करा, वाचवा वाचवा असं मोठमोठ्याने ओरडत असते. तेवढ्यामध्ये आता ह्या भूमीचा चेहरा रुमालाने पक्का बांधलेला असतो. आता तर भूमीला आरडताही होत नसतं आणि ओरडताही येत नसतं. तेवढ्यामध्ये निलांबरीला इकडे आळस येत असतो. तर प्रशांत बोलतो की काय गं, तुला काय होतंय? तर आता इकडे निलांबरी बोलते की काय नाही, तुझं काम चालू दे. नंतर निलांबरी बोलते की अजून मी किती वेळ वाट बघू? त्यानंतर आता इकडे भूमी आपल्या मनाशी बोलते की आई योगेश्वरी, मी जे काही हे शेवटचं लोकेशन पाठवलं आहे तेवढं फक्त प्रशांतला बघू दे, हेच माझं आता तुझ्याकडे मागणं आहे, असे पण ही भूमी आता आपल्या ह्या योगेश्वरीला प्रार्थना करते. नंतर मित्रांनो, आता भूमीला इकडे जंगलामध्ये आणलेलं असतं. तर आता त्यावेळेस आता इकडे हा प्रशांत ते लोकेशन बघतो आणि बोलतो की माझी भूमी तिकडे कशाला गेली? इकडे आता ही रागिनी ह्या अभिजितला सांगते की कुणी जरी आता काही जरी केलं तरी भूमीपर्यंत कुणीच पोचू शकणार नाही. भूमी एकटीच ही रात्र आता जंगलामध्ये काढणार असल्याचं पण ही रागिनी या अभिजितला बोलते. तर इकडे आता रागिणीला एका झाडाला बांधलेलं असतं. तर मित्रांनो, आता ह्या रागिणीपर्यंत नेमकं कोण पोहोचणार, आकाश पोहोचणार का आणि आपल्या रागिणीचा जीव वाचवणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.